हिंदू सण आणि संस्कृतीची जपणूक करण्याच्या उद्देशानं डोंबिवलीमधील बाजीप्रभू चौकात भाजपाकडून दरवर्षीप्रमाणे मानाची दहीहंडी उभारली जाते यंदा देखील प्रगतशील महाराष्ट्र या थीमसह दहीहंडी उत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं या उत्सवामध्ये गोविंदा पथकांनी आपला सहभाग घेतला होता आणि जनतेला सण उत्साहात साजरा करण्याचं महत्व त्यांनी पटवून दिलं यावर्षी महिला दहीहंडी पथकांनी देखील मोठ्या प्रमाणावर सहभाग नोंदवलाय तसेच महिलांवर होणाऱ्या अत्याचारांना आळा बसावा यासाठी या महिला पथकांनी समाजाला जागृत करण्याचा प्रयत्नही केलाय घटनेच्या पार्श्वभूमीवर आरोपींना फाशीची चवावी अशी मागणी या उत्सवामध्ये करण्यात आली आहे सामाजिक बांधिलकी जपत हा उत्सव साजरा केला जातोय पेक्षा अधिक मंडळांनी या उत्सवामध्ये सहभाग घेतलेला आहे माहिती आहे की वर्षानुवर्ष डोंबोली शहरामध्ये भारतीय जनता पार्टी पुरस्कृत मानाची दयंडी जिला म्हणतात अशी बाजीप्रभू चौकामधली ही दहीहंडी आहे या दहंडीच्या निमित्ताने दरवर्षी हिंदू सण आणि हिंदू संस्कृती जपली गेली पाहिजे गे। या दृष्टिकोनातून स्पर्धा नाही तर फक्त या दहंडीच्या निमित्ताने प्रत्येक या भागातील असणारे गोविंदा पथक या ठिकाणी येतात आपली हजेरी लावतात आणि या मानाच्या दहंडीला मी येऊन गेलो एवढंच फक्त सामान्य जनतेला हिंदू सण हे आम्ही उत्साहात साजरे करतो हे दाखवून देतात वर्षानुवर्ष ही हंडी बाजीप्रभू चौकामध्ये मोठ्या उत्साहामध्ये साजरी करत असताना समाजाला एक चांगला संदेश ही काम करत असते प्रगतशील महाराष्ट्र ही थीम येऊन यावर्षीची असणारी ही दहंडी आहे गेली वर्षानुवर्ष प्रत्येक वर्ष वेगवेगळ्या थीम घेऊन या दहंडीच्या माध्यमातून युवक हे मोठ्या उत्साहामध्ये ही दहंडी साजरी करत असतात आज या दहंडी उत्सवाच्या निमित्ताने महिला पथकही मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आली होती त्यांनीही एक समाजला एक मेसेज देण्याचा प्रयत्न केला आहे की होणारे जे अत्याचार आहेत या अत्याचारांना आळा बसला पाहिजे आणि त्याचबरोबर बदलापूरच्या प्रकरणाबद्दल बऱ्याच जणांनी निषेध व्यक्त करत असताना आरोपींना जरी अटक झाली असेल तरी सुद्धा त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे असेही बऱ्याच जणांनी बॅनर्स घेऊन हंडीला आज आले होते त्यामुळे एक सामाजिक बांधिलकी ठेवून हा उत्सव या ठिकाणी साजरा केला जात असतो मला खात्री आहे की या उत्सवाच्या निमित्ताने जवळजवळ ठाणे जिल्ह्यातील आणि जवळपास असणाऱ्या उपनगर अशा सर्व भागातून तीनशे ते साडेतीनशे मंडळ या उत्सवाला येत